स्वामी समर्थ एक नवे पर्व, भक्तिमार्गाने स्वामीरायांपर्यंत पोहोचण्याचा सोपा मार्ग. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज हे कलियुगातील चालते बोलते दैवत आहेत, ज्यांनी भक्तांना नेहमीच मार्गदर्शन केले आहे. त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग म्हणजे भक्तिमार्ग. स्वामी समर्थ एक नवे पर्व या माध्यमातून आपण याच भक्तिमार्गाची पुन्हा ओळख करून घेत आहोत, जिथे कोणत्याही अटी किंवा नियम नाहीत, फक्त शुद्ध प्रेम आणि विश्वास आहे. भक्तिमार्गाचे तीन सोपे टप्पे. 1. नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा स्वामींपर्यंत पोहोचण्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. दिवसातून कधीही आणि कुठेही शांतपणे बसून किंवा कामात असतानाही तुम्ही हा जप करू शकता. यामुळे मन शांत होते आणि स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव होते. 2. सेवा. आपल्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक काम स्वामींना समर्पित करा. तुम्ही करत असलेल्या कामामध्ये प्रामाणिकपणा ठेवा. गरजू व्यक्तींना मदत करा, प्राणी पक्ष्यांना पाणी आणि चारा द्या. हीच खरी स्वामी सेवा आहे. 3. श्रद्धा आणि सबुरी. स्वामी समर्थांनी सांगितलेली श्रद्धा आणि सबुरी ही दोन महत्त्वाची तत्त्वे आहेत. कोणत्याही परिस्थितीत त्यांच्यावरची श्रद्धा ढळू देऊ नका आणि योग्य वेळेची वाट पाहण्याची सबुरी ठेवा. हे लक्षात ठेवा, स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी कोणताही क्लिष्ट विधी किंवा मोठे खर्च करण्याची गरज नाही. फक्त तुमच्या मनातील शुद्ध भावना आणि स्वामींवरील अढळ विश्वास पुरेसा आहे. चला तर मग या नवे पर्वच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्वामी भक्तीचा अनुभव घेऊया आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव आपल्या जीवनात होऊ देऊया. श्री स्वामी समर्थ.